पाटणा इथल्या गंगा नदीत झालेल्या नौका दुर्घटनेत 25 जणांना जलसमाधी. पंतप्रधानांनी व्यक्त केलं दुःख. राज्य सरकारनं जाहीर केली प्रत्येकी 4 लाख रुपयांची मदत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लष्कर दिनानिमित्त जवानांना दिल्या शुभेच्छा. देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखणं तसंच देशांतर्गत संकटांमध्येही जनतेच्या मदतीला धावत असल्याचं व्यक्त केलं मत. व्यक्ती, समाज आणि वेगवेगळ्या जनसमुदायांमध्ये सेतू बांधण्याची गरज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यातील सर्व ग्रामपंचायती येत्या डिसेंबर 2018पर्यंत इंटरनेटनं जोडणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मुंबई महानगरपालिकेत 2.5 वर्ष उपमहापौरपद आणि स्थायी समितीचं सभापतीपद आरपीआयला मिळावं, रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांची मागणी. 2017 प्रीमियर बॅडमिंटन लीग स्पर्धेत PV सिंधूच्या नेतृत्वाखाली चेन्नई स्मॅशर्सनं मुंबई रॉकेट्सवर 4-3 असा विजय मिळवून विजेतेपद पटकावलं. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार सौरव गांगुलीला धमकीचं निनावी पत्र पाठवल्याप्रकरणी एका आरोपीला अटक. मुंबई मॅरेथॉन स्पर्धेत 40,000हून अधिक धावपटू सहभागी. अर्ध मॅरेथॉनमध्ये पुरुष गटात जी लक्ष्मण तर महिला गटात मोनिका अत्रेनं मारली बाजी. भारत इंग्लंड दरम्यान आजपासून मर्यादित षटकांच्या मालिकेला सुरुवात. पुण्यात आज पहिला सामना. उत्तर भारतात थंडीचा जोर कायम. दाट धुक्यामुळे 26 रेल्वे गाड्या उशिरानं धावत आहेत, तर 6 गाड्यांच्या वेळापत्रकात बदल.